मित्रांनो नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत म्हणा किंवा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता बघताय तुम्ही सगळेजण की आपण गाडीत आहे आणि गाडीत ह्यासाठी आहे की आपण पुसेगाव मैदानासाठी चाललोय. मी मित्रांनो पाठच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट दिले आहेत कोकणातून कोणकोणत्या जोड्या जाणार आहेत. जर कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकतोय, जाऊन बघा कोकणातून कोणत्या कोणत्या गोड्या म्हणजे बैल जोड्या जाणार आहेत ह्या आपण त्या व्हिडिओमध्ये बघितल्या आहेत. पण तरी पण मित्रांनो आज आपण मुद्दाम पुसेगाव मैदानाला चाललोय. पुसेगाव मैदानाला आपण जाताना सूरज दादा आहेत आपल्यासोबत आहेत, बंटी दादा आहेत, त्याच्यानंतर नयन दादा आहेत आणि पंधेरे दादा आपल्याला ड्रायव्हिंग म्हणजे ड्रायव्हर म्हणून पंधेरे दादा आपल्याला आहेत, आपल्यासोबत आहेत सगळेजण मित्रांनो. आणि पुसेगावला आपण गेल्यानंतर तिथलं वैशिष्ट्य काय असणार आहे, वेगळं पण काय असणार आहे. आपण बऱ्याचदा दोन मार्गीचे कोकणातली मैदानं बघतो करत आलोय, परंतु एक मार्गीचं मैदान हे आपलं पहिलंच आहे मित्रांनो. पुसेगाव मैदानासाठी आपण व्हिडिओ बघितले आहेत, बाकीच्या गोष्टी बघितल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात जाऊन आपण मैदान बघितलं नव्हतं. अगदी एक मार्गीचं कुठचंच मैदान आपण बघितलं नव्हतं मित्रांनो. तर आपण पहिल्यांदाच एक मार्गीच्या मैदानाला जाणार आहोत मित्रांनो. आणि काय असतं तिथला माहोल कसा असतो आणि पुसेगाव मैदान म्हटल्यानंतर हे मानाचं हिंदकेसरी मैदान आहे आणि त्या मैदानाला आपल्याला भाग्य म्हणायचं. आपण जशी विठ्ठलाची म्हणजे पंढरपूरला वारकरी जातात तसे एक बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा प्रेमी असतील, हे पुसेगाव मैदानाची आतुरतेने वाट बघत असतात आणि त्या पुसेगाव मैदानाला आपली हजेरी लावत असतात मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मला माझ्याकडून काय प्रयत्न होतोय की तुम्हाला काय वेगळं पण दाखवायचं किंवा वेगळ्या गोष्टी काय तुमच्यापर्यंत सादर करायच्या, हा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल मित्रांनो. आपण डायरेक्ट आता रात्र आहे, बऱ्याचशा गोष्टी मी बाकीच्या ओळख करून देतो कोण कोण आहे आपल्यासोबत. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट पुसेगाव मैदानात जाणार सकाळपर्यंत. तोपर्यंत काय दाखवता येणार नाही फारसं, कारण का रात्र असल्यामुळं प्रवास कसा होतोय किंवा गमती जमती नाही, कारण का आम्ही आता सर्व झोपून जाणार आहे मित्रांनो. झोपून घेऊन सकाळी डायरेक्ट पुसेगाव मैदानाला भेटूया मित्रांनो. त्यात तत्पूर्वी माझ्यासोबत कोण कोण आहे, मी जसं नावं घेतले परंतु तुम्हाला दाखवतो मित्रांनो कोण कोण आहे. इथं नयन दादा आहे, सूरज दादा आहे, त्याच्यानंतर सुमित दादा आहे, पाटी साहिल दादा आहे. आपण प्रत्येक वेळी बघतो साहिल दादाला मैदानात असतो, नयन दादा असतो. त्याच्यानंतर इथं बंटी दादा आहे आपल्या बरोबर. बंटी दादाला पण तुम्ही बघता मित्रांनो, सगळेजण असतात. त्याच्यानंतर पाटी आपला रोहन दादा आहे आणि पंधेरे दादा आपल्यासोबत आहे मित्रांनो. असं आपण सगळे मिळून निघालोय मित्रांनो एक पुसेगाव मैदानासाठी.
मित्रांनो गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभप्रभात. तुम्ही बघताय सकाळचे साधारण 7 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण कराडच्या आसपास पोहोचलेलो आहे. अगदी कराडच्या पुढे काही अंतरावर नाही म्हटलं तरी तासभर आपल्याला पुसेगावला पोहोचायला लागणार आहे. आपण उशिरा निघाल्यामुळे मित्रांनो पुसेगाव मैदानापर्यंत उशिरा पोहोचणार आहोत. मित्रांनो आपण अपडेट देणार आहोत. आता म्हणजे सूर्य उगवलेलाच आहे म्हणायला काय हरकत नाही, थोड्या वेळाने सूर्य उगवेल आणि बऱ्याचशा गोष्टी मला तुम्हाला दाखवता येतील. आपण कराडला आहे, वरती घाटमाथ्यावरती आलेलो आहे. कोकण सोडून पहिल्यांदा आपण घाटमाथ्यावरती येऊन व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तरी काय काय दाखवता येईल किंवा काय तुम्हाला हे करता येईल, प्रेझेंट करता येईल हे बघा मित्रांनो. थोड्याच वेळात आपण पुसेगावला पोहोचणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुम्हाला शेती बघायला मिळेल. ऊसाचे मळे किंवा इतर बागायत शेती आहे. बागायत म्हणण्यापेक्षा फळ भाजीपाला असेल याची शेती आपल्याला बघायला मिळेल. कोकणात बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडे शेती ही फळशेती असते आणि भात शेती सोडून इतर शेती तेवढीशी फारशी नसते मित्रांनो. परंतु वरती तुम्हाला बघाल ऊस असेल, मका असेल, त्यानंतर ज्वारी बाजरी आणि भाजीपाला ही शेती मित्रांनो तुम्हाला बघायला मिळू शकते किंवा मिळते. मी म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असेल, परंतु जे कोकणातले आपले बरे बहुतेकशे प्रेक्षक किंवा व्ह्युअर्स हे कोकणातले आहेत आणि कोकणातल्या लोकांना आपल्याला ते भात शेती आणि फळशेती ह्याच्या व्यतिरिक्त माहीत नसतं आणि आपण पहिल्यांदाच वरती घाटमाथ्यावरचे येऊन व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे मी तुम्हाला शेती किंवा बाकीच्या गोष्टी दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय मित्रांनो. काही वेळातच आपण पुसेगाव मैदानापर्यंत पोहोचणार आहोत. पुसेगाव मैदानात गेल्यानंतर आपल्याला कोणत्या जोडी आपल्या कोकणातून आलेल्या आहेत किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवणारच आहे. मित्रांनो आपल्यासमोर जी गाडी दिसते त्या गाडीमध्ये बैलाने आपल्याला खऱ्या अर्थानं असं वाटायला लागलंय की पुसेगाव मैदान जवळ आलेलं असणार आहे किंवा बाकीच्या गोष्टी नक्कीच असणार आहेत मित्रांनो. सिंगल एकच बैल आहे. आपण जर जवळ गेलो आणि जर विचारलं त्यांना तर नक्की सांगतील ते मित्रांनो. परंतु आता कुठंतरी जवळ आलो असं वाटायला लागलंय आणि एक अपेक्षा असते, एक उत्साह असतो, तो अजून आमचा सगळ्यांचा वाढायला आत्ताच सुरुवात झाली खऱ्या अर्थाने. कारण का आपल्याला बैल आणि बैलांबरोबरच्या असणाऱ्या जाऊ दे जाऊ दे बैल आणि त्यांच्या गाड्या आपल्याला दिसायला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही आहे. सिंगल बैल आहे गाडीत बाकी मित्र आहेत, त्यांचे सोबती आहेत मित्रांनो. आता याच्यानंतर आपल्याला अशाच गाड्या दिसतील असं मला वाटतंय. बाकीच्या गोष्टी काही जण आधी वस्तीला गेले असतील किंवा काही जण आता पोचतायत मैदानापर्यंत मित्रांनो. तसं बघायला गेलात तर गेल्या वर्षी असेल किंवा इतिहास असा आहे पुसेगावचा की लवकर मैदान चालू होतं. पहिले दोन ते पहिला फेरा किंवा दुसरा फेरा हा शक्यतो 9च्या आधी होतो. बैल त्या हिशोबात असतात तिथं, कारण का काल नोंदणी पण 5च्या नंतर बंद केली होती मित्रांनो. 5च्या नंतर नोंदणी काही घेतलीच नाही कुणी. मित्रांनो, मी म्हटलं होतं काहीच वेळात सूर्योदय किंवा सूर्योदय होईल आणि खऱ्या अर्थानं सूर्योदय मित्रांनो आपल्याला पाहतोय आपण.
रात्री लावून आलो आहे, रात्री लावून आलो आहे.
खूप छान दृश्य आहे,
हा कोंबडा वाटतो
तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर जे सोबत आलेले आहेत सुमित दादा आहेत, त्याच्यानंतर साहिल दादा आहेत, बंटी दादा आहेत, पाटी, ही सगळी मंडळी आहे.
पहिले पहिले कसे तसेच बैल पण
ही बघा, ही आपल्याला दुसरी जोडी दिसली आहे. अगदी 20 मिनिटावर आपण पोहोचणार आहोत.
वेगळंच आहे की नाही?
20 मिनिटाच्या आतमध्ये पोहोचू मैदानापर्यंत. माझ्या माहितीत मैदान चालू, गट क्रमांक पहिला पाहायला सुरुवात झालेली असणार आहे. live आपण बघितलं तर तसं दिसलं आपल्याला की गट क्रमांक पहिला हा पुकारला गेला आहे. तर आणि बैल पण आपण बघताय मित्रांनो सोबत. बघू आता पुढे पुढे कसं असतंय, मैदान असणार आहे, किती गाड्या असणार आहेत, काय वगैरे सगळं. मित्रांनो, ही आपल्या समोर तिसरी बैलजोडी, दोन्ही बैल बघताय तुम्ही, अगदी व्यवस्थित आहे.
का मोठा सोन्याचा ना तो टॅम्पून जाणार का रेल्वे मधून जाणार काय तुमचं आपला इच्छित
परमपूज्य सेवागिरी महाराज, सद्गुरू श्री सेवागिरी महाराज यांचं तुम्ही बोर्ड बघत असाल.
काय बोल
त्यानंतर तुम्ही बैल, आपण म्हटलं मी की तुम्हाला हे बैल आहेत, हे बैल आहेत.
सेवागिरी महाराज यात्रा
सेवागिरी महाराजांचं मंदिर, हे सेवागिरी महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो. त्याच्या पुढे मैदान आहे मित्रांनो. मैदान असेल. हे विक्रीसाठी बैल आहेत मित्रांनो, विक्री करण्यासाठी आलेले बैल, म्हणजे बैल बाजार आहे हा. थोडक्यात दाखवण्याचा एक प्रयत्न करेन मी, जर वेळ मिळाला किंवा आपल्याला ते करेन नक्की. आणि पुढं मित्रांनो दिसतंय तुम्हाला या गाड्या आणि तो डोंगर, हे सगळं पुसेगावचं मैदान आणि मैदानाचं स्वरूप आहे मित्रांनो. आपल्याला गाडी पार्क करून जायला लागणार आहे. गाडी योग्यरित्या पार्क करूया आणि पुढे गेलो की काय अडचण.
मित्रांनो गाडी पार्क करतोय आपण आणि त्यानंतर मी बऱ्याचशा गोष्टी दाखवून. मित्रांनो आपण गाडी पार्क केली, व्यवस्थित राहिली आपली गाडी. आणि हा रस्ता आहे जो आपल्याला सातारावरून पुसेगावला येतो हायवे तो. आणि अगदी आपण मैदानाचे सुट्टी जिथून केली जाते त्या स्पॉटला आपण जाणार आहोत पहिल्यांदा. तिथून सुट्टी होते, त्याच्यानंतर अगदी पुढे. आणि तुम्ही जो बघताय, जो आपल्याला फोटोमध्ये किंवा ह्याच्यात जो फोटो डोंगर दिसतो तो डोंगर आहे मित्रांनो. खूप गर्दी आहे, तुम्ही बघाल अगदी नजर पोचेल तिकडं गाडी आणि बैलच दिसत आहेत. तुम्ही म्हणाल आता की नजर पोचेल तिथं गाडी आहे, बाकीचं रान आहे, त्या साईडला रान आहे, ह्या साईडला. पण मित्रांनो खरी वस्तुस्थिती एवढी म्हणजे जे व्हिडिओमध्ये दिसतंय तसं नाही, तर इथं अगदी भूतो ना भविष्य म्हटलं जातं प्रत्येक वेळी एवढी गर्दी, तर खरोखरच तेवढी गर्दी मित्रांनो आहे. आता सकाळचे नुसते फक्त मित्रांनो 8:30 वाजलेले आहेत. 8:30 वाजता ही कंडिशन आहे किंवा ही सिच्युएशन आहे. जसे जसे गट खेळवले जातील किंवा जसे जसं दिवस वरती येईल तस तशी ही गर्दी पट्टीनं वाढणार आहे मित्रांनो. तरी व्हिडिओ जेवढं होईल मला शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन मित्रांनो. बघा हे एकंदरीत सगळं बैल गटाला जी पळणारी ती खाली येत आहेत मित्रांनो. इथून सुट्टी होणार आहे मित्रांनो. आणि इथं live किंवा स्क्रीनची सोय आहे इथं आपल्याला मित्रांनो बघायला मिळते तुम्हाला सगळ्यांना. हे आले आहेत बैल खाली सुट्टीला जावे चला. हा
पूर्ण सुट्टी पूर्ण व्यवस्थित.
मित्रांनो आपण सुट्टीला आलोय. इथं झेंडे बघताय, झेंडा पडला की सुटणार आहेत बैल. मित्रांनो हे सुट्टीला उभी राहिले मित्रांनो. मित्रांनो आपल्या समोर दिसत आहेत ते गौतम भैया काकडे आहेत मैदानात. मित्रांनो शर्यती बैलगाडा क्षेत्रातील एक प्रतिष्ठित आणि खरंच खूप असं प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असणारे भैया काकडे मित्रांनो बघतोय आपण. बऱ्याचदा आपण तुम्ही का मी सर्वांनी आपण व्हिडिओ किंवा यूट्यूबच्या माध्यमातून बघत असतो, परंतु आज त्यांना आपण प्रत्यक्ष बघतोय मित्रांनो.
ते दोघं जण गेले.
भैया काकडे मित्रांनो 21ला मित्रांनो आपण थोड्या गाड्या बघितल्यानंतर इकडं बैल आणि पार्किंग साईडला आलोय. पार्किंग साईडला आपण कोकणातली किती जोड्या आल्यात, किती बैल आलेत हे एक दाखवण्याचा प्रयत्न करू. ती व्हिडिओ मित्रांनो आपण वेगळी करतोय कारण का खूप मोठी होईल, कदाचित बाकीच्या गोष्टी पण आपल्याला त्या व्हिडिओतून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन मी की कोण कोण बैल आलेत किंवा काय असणार आहेत. मित्रांनो हे टॉपची सगळी बैलं आहेत मित्रांनो. मी प्रत्येकाची नावं नाही सांगता येणार मला, पण बसलाय बैल तो बब्या आहे, बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बरीचशी बैलं आहेत मित्रांनो, बघा तुम्हाला बघायला मिळतील. अजून असते तरी दाखवू आपण. मित्रांनो तुम्ही बघताय घोडी पण आहे, बैल बरीचशी ने आण चालू आहे मित्रांनो. काय होते बऱ्याचदा अनेक गट चालू आहेत आणि आपण शोधतोय ते आपल्या कोकणातून किती बैल आले किंवा कोकणातून कोण कोण आलं. हे वादळ आहे मित्रांनो, बघा. चालेल, चला चालते, बघतोय आपण, दाखवतो. मी आले की लगेच अपडेट करू आपण. मित्रांनो आम्ही आता डोंगर चढतोय. डोंगरावरून तुम्हाला कसं दिसतंय किंवा काय दिसतंय ते दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. साधारण बघा या साईडला गाड्या आहे मित्रांनो, आणि तुम्हाला या साईडला मैदान आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता जिकडे नजर जाईल तिथं बैल, गाड्या गाड्या दिसतात मित्रांनो. आपण पुढे येतोय मैदान बघा. हा डोंगर आहे, चढून आलो मित्रांनो, खूप दम लागला. आणि जो आपण फोटोमध्ये व्हिडिओमध्ये डोंगर बघत होतो असा, तो आज आपण प्रत्यक्ष बघतोय. हे आहे मैदान मित्रांनो. ही गर्दी आहे मथुरसाठी. तुम्ही समोर बघताय ते मथुर, मथुर आणि पैरा आहे हा पाठी पाठी बसले, तिकडे बसले. मित्रांनो बकासूर पळून आलेला आहे, गट पास. मित्रांनो बकासूरच्या मागून गट पास झाला आणि मागून सगळे पब्लिक जातात फोटो काढायला आणि बघायला त्याला. मित्रांनो बघा आपण पण जातोय. हे सगळे बकासूरचे फॅन्स आहेत मित्रांनो. मित्रांनो मथुर आहे 22, गट क्रमांक 22 मध्ये पाहिला आणि गट पास झालाय. त्याच्यासोबत सर्जा होता मित्रांनो. राहुलभाई पाटील यांचा मथुर, त्याच्यासोबत सर्जा पाहिला मित्रांनो. आपण बघताय सर्जा गट क्रमांक 22 मधून पळालाय मथुर सोबत आणि गट पास झालाय मित्रांनो सर्जा. आणि मित्रांनो ज्या गाडीची आपण प्रतीक्षा करत होतो किंवा वाट बघत होतो ते वल्लभदादा महाडिक यांची गाडी गट क्रमांक 36 मध्ये पळायला सज्ज झालेली आहे, म्हणजे बांधणी चालू आहे. आणि आपण त्यांना सपोर्ट करण्यासाठी कोकणातून गेलो होतो. आणि तेच गाडी नाही तर अनेक कोकणातल्या गाड्या ज्या आपल्यावरती एक मार्गला पळणार आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण गेलेलो होतो. आणि तिथं आता आपण बघतोय तिथली तयारी कशी होते, काय होते. बैल बांधलेले आहेत आणि आता फाटीला घेऊन जाणार आहोत मित्रांनो. त्याची तयारी तुम्ही बघताय, बाजूचा सुंदर आहे आणि त्याच्या बाजूला जो काळा कलरचा टोका बैल शिंगाचा बैल आहे तो आपण पायरा त्यांनी वल्लभदादांनी केला होता त्या दिवशी. मित्रांनो जॉन्ट्या जयेश पाटील यांचा जॉन्ट्या झालं का गटपास गट? हा मित्रांनो आपण जेवण वगैरे करून फ्रेश होऊन परत आलेलो आहे. बहुतेकशे गट आलेले आहेत आणि आता सेमी चालू होणार आहे. आणि सेमीला तुम्ही बघू शकता गर्दी काय असणार आहे, कारण का दुपारच्या सत्रानंतर बरेचशी लोक किंवा बरेचशी मंडळी ही गर्दी करतात किंवा येत असतात ह्या शर्यतीला. कारण का सकाळी तसं निवांत असतं, सगळे गटच असतात.
त्यामुळं फारसे लोक येत नाही, परंतु आता तुम्ही गर्दी बघितलात तर तो समोरचा डोंगर जो आपण तिथं बसलो होतो तिथं आता तुम्हाला बसायला पण जागा मिळताना कठीण आहे किंवा दिसणार नाही. सगळेजण टपावर आहेत, जो तो जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं उभा राहतोय. मित्रांनो, आपण फक्त आता सुट्टीच्या इथं थोडं जागा मिळते का बघणार आहे आणि तिथं स्क्रीन आहे आणि स्क्रीनच्या आधारावरती आपण तिथं बघणार आहोत. मित्रांनो, पहिले सेमीच्या गटासाठी, सेमीचा गट पाळणार आहे आणि त्या गेटासाठी आलेले आहेत बघा. मित्रांनो, गर्दी एवढी झाली की काहीच दिसेना असं झालंय. आणि बघा सुट्टीला आपण थांबलो होतो, सुट्टीला पण पब्लिक खूप आलंय मित्रांनो, त्यामुळे काहीच दिसेना. मित्रांनो टॉर्च लाईट. मित्रांनो, हे बघा सर्व कसे हॅपी आहेत. मित्रांनो, फायनलचा फेरा काहीच वेळात चालू होणार आहे किंवा सोडला जाणार आहे. त्यासाठी सुट्टीच्या ठिकाणी जोड्या जात आहेत आपल्याला दिसतात. फायनलचा फेरा, फायनलचा फेरा पूर्ण डोंगर खाली करताना बघा. मित्रांनो, अशा प्रकारे फायनल झालेला आहे. हा जल्लोष आहे. फायनलचा निकाल हा मी तुम्हाला वेगळा एक व्हिडिओ करेन आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आपण बघतोय बरीचशी बैलं आहेत, त्याच्यानंतर अच्युत ड्रायव्हर बघतोय आपण. असे जल्लोष होता साधारण. त्यानंतर आपण आता घरी परतणार आहोत.
मित्रांनो, अशा प्रकारे फायनल झालेले आहे आणि घरणिकेचा राजा आणि हरण्या फायनल केलेले आहे. फायनलचे विजेते झालेले आहेत. 2024 हिंदकेसरी मैदान पुसेगाव आणि या मैदानाचे मानकरी म्हणून घरणिकेचा राजा आणि हरण्या हे ह्यांनी पटकवलेलं आहे, ह्यांनी मान तो पटकवलेला आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओ आपण केल्या, त्याच्यात बाकीच्या गोष्टी बघितल्या, कुठं कुठं फिरलो, कसे कसे फिरलो, कसे कसे सेमी झाले, कसे कसे मैदान चालू होतं, बरेचसे बैल कोण कोण होती तीही बघितली. त्याच्यानंतर कोकणातून खऱ्या अर्थाने जे आपण ज्या हेतू होता आपला, कोकणातून कोणकोणत्या जोड्यावरती आलेत आणि त्यांना आपण सपोर्ट करणार होतो, तर त्याची मुलाखत आपण म्हणजे वल्लभदादाबाईंची मुलाखत घेतली आणि ती पण सेपरेट आपण टाकलेली आहे मित्रांनो, तीही बघा. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, कसं मैदान होतं, कशी एक ब्लॉग म्हणा कसा वाटला, एक छोटासा अनुभव होता मित्रांनो. पहिल्यांदाच आपण एक मार्गीला आलो. फक्त त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट जर सांगायची राहून गेली ती म्हणजे योगायोग एवढा चांगला होता आपला आज की आपल्याला वल्लभभाऊंच्या बैलांसोबत त्या ट्रॅकवरती म्हणजे जायला मिळालं, मैदानावरती पाय लागले. माझं मी एक भाग्य समजतो की मोठ्या मैदानाला माझे पाय लागणं किंवा आपल्याला तो एक संधी मिळणं, तिथं उतरणं किंवा त्या मैदानात जाण्याची संधी मिळालं, हे भाग्य माझ्या आज पदरी पडलं किंवा माझ्या वाट्याला आलं मित्रांनो. सगळ्यांना एकच विनंती करेन मी की या कधीतरी जशी विठोबाची वारी करता तुम्ही पंढरपूरला जाऊन, तशी बैलगाडा क्षेत्रातील सगळ्यांनी एक वारी म्हणून पुसेगाव मैदानाला यावं, हीच अनुभव माझा. आणि या अनुभवातून तुम्हाला एक विनंती करेन की कधीतरी पुसेगावला या मित्रांनो आणि त्या वारीचा किंवा त्या मैदानाचा अनुभव घ्या, काय असतो तो नक्की बघा मित्रांनो. खूप छान अनुभव असतो, खूप छान मैदान होतं, छान नियोजन असतं मित्रांनो. एक मार्गीचं नियोजन काय असतं, कसं असायला पाहिजे, आपल्याला एक आदर्श ठेवायला काय हरकत नाही पुसेगाव मैदान.